एका विलन आणि हिरोईनची जोडी म्हणजेच अभिनेते शक्ती कपूर आणि शिवांगी कोल्हापुरे. बॉलिवूडमधल्या टॉप खलनायकांबद्दल बोलायचं झालं तर शक्ती कपूर यांचं नाव येतच येतं. खलनायक म्हणून ते लोकप्रिय तर होतेच, तसंच त्यांनी विनोदी भूमिका सुद्धा साकारल्या. शक्ती कपूर यांच्या सिनेमांची आजही भरपूर चर्चा होते, पण तितकीच हटके त्यांची लव्ह स्टोरी सुद्धा आहे. दरम्यान शक्ती कपूर यांनी मराठमोळ्या शिवांगी कोल्हापुरेंशी लग्न केलं होतं आणि तेही चक्क पळून जाऊन. चला तर मग पाहूयात कशी आहे शक्ती आणि शिवांगी यांची हटके आणि फिल्मी अशी लव्ह स्टोरी. शक्ती कपूर यांचा जन्म दिल्लीत एका पंजाबी कुटुंबात झाला होता. अभिनयाची आवड असल्यानं ते मायानगरी मुंबईत त्यांचं स्वप्न पूर्ण करायला आले. याशिवाय त्यांनी पुण्यातून FTII मधून देखील शिक्षण घेतलं होतं. तुमच्यापैकी अनेकांना माहीत नसेल, पण शिवांगी कोल्हापुरे सुद्धा एकेकाळच्या अभिनेत्रीच आहेत. किस्मत या सिनेमाच्या निमित्तानं शक्ती आणि शिवांगी यांची पहिल्यांदाच भेट झाली होती. त्यावेळी शिवांगी फक्त 16 वर्षांची होती. विशेष म्हणजे या सिनेमात शक्ती यांनी शिवांगीच्या आजोबांचा रोल केला होता. तर एका कार्यक्रमात शक्ती कपूर म्हणाले होते, शिवांगीला मी जेव्हा पहिल्यांदा पाहिलं तेव्हाच ठरवलं, शादी करूंगा तो इस मराठन से ही करूंगा. तसेच शक्ती कपूर यांनी त्यांच्या भेटीचाही किस्सा सांगितला होता. ते म्हणाले, सिनेमानंतर आमची मैत्री आणि त्यानंतर त्याचं प्रेमात रूपांतर झालं, पण आमचं नातं शिवांगीच्या घरच्यांना अजिबातच आवडलं नव्हतं. तेव्हा मी विलन म्हणून जास्त लोकप्रिय होतो आणि त्यामुळेही त्यांचा त्यावरही आक्षेप होता. मात्र शिवांगीचं शक्तीवर खूप प्रेम होतं. शिवांगीनं आपल्या कुटुंबियांना समजावण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण शक्ती कपूर कोल्हापुरे कुटुंबियांना अजिबातच पसंत नव्हते. पण पुढे जाऊन कुटुंबाच्या या विरोधाला न जुमानता दोघांनीही पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला. शक्ती आणि शिवांगी यांनी 1982 मध्ये कोर्ट मॅरेज केलं. त्यावेळी शिवांगी यांचं वय केवळ 18 वर्ष इतकं होतं, तर शक्ती शिवांगीपेक्षा 12 वर्षांनी मोठे होते. मात्र हे लग्न खूपच वादग्रस्त ठरलं. कोल्हापुरे कुटुंबियांनी हे लग्न पुरतं नाकारलं, तर शिवांगीशी असलेले सगळे संबंध देखील तोडून टाकले. शिवांगी यांनी कमी वयातच इंडस्ट्रीमध्ये काम करायला सुरुवात केली होती, पण लग्न झाल्यानंतर त्यांनी काम करणं बंद केलं. शिवांगी यांना अनेक चांगल्या ऑफर्स आल्या होत्या, पण त्यांनी ते नाकारल्याचं शक्ती यांनी सांगितलं होतं. लग्नानंतर देखील अनेक वर्ष शिवांगी आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये काहीच संपर्क नव्हता, पण नंतर मुलांच्या जन्मानंतर शिवांगी यांच्या कुटुंबियांनी त्यांना स्वीकारलं. तर आपण एक उत्तम जावई असल्याचं कौतुकही कोल्हापुरे कुटुंबियांनी केलं असल्याचं शक्ती कपूर सांगतात. तर एका मुलाखतीत शक्ती कपूर म्हणतात, शिवांगी दिसायला खूपच सुंदर होती आणि त्या काळी तिला बऱ्याच चित्रपटांच्या ऑफर्स सुद्धा मिळत होत्या. तिनं सावन कुमार टांक यांचा लैला हा सिनेमा साईन केला होता. मात्र हा चित्रपट साईन केल्यानंतर मी तिच्याकडे विनंती केली की तू कृपया चित्रपट करू नकोस, तू गृहिणी बनूनच राहा.
पुढे शक्ती कपूर म्हणतात, मी शिवांगीला म्हटलं की मला तुला गृहिणी म्हणूनच पाहायचंय. आज 40 वर्ष झाली आणि तिनं माझ्यासाठी स्वतःचं करिअर सोडलं. मी माझ्या करिअरच्या शिखरावर असताना शिवांगीशी लग्न केलं होतं आणि त्यानंतर माझं आयुष्य आणखीनच उत्तम झालं. त्यासाठी मी आजही तिच्यासमोर हात जोडतो. शिवांगी आणि शक्ती कपूर यांना श्रद्धा कपूर आणि सिद्धांत कपूर अशी दोन मुलं आहेत. तर दोघांनीही फिल्म इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं चांगलं नाव कमावलंय. शक्ती कपूर आपली पत्नी शिवांगीला आपली लकी चार्म मानतात. तर 40 वर्षानंतरही दोघांचा सुखाचा संसार आहे. तेव्हा शक्ती कपूर आणि शिवांगी कोल्हापुरे यांची ही हटके लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.